तो व्हिडिओ बघितल्यावर समोरचं म्हणाल अरे खरंच मारले, पण त्याच्यामध्ये कोणीच दिसत नाही, ना मी दिसते, ना माझी बहीण दिसते, ना माझा परिवार दिसतो. असं समजू आपण, जर माझ्या घरातल्यांनी हे काही गोष्ट केली असती तर होईल ना. त्याला काम, त्यांना काम करता येत नाही, त्या त्याच भूमिकेत आहे. फिर भी कबू सा सास बहू थी, हिने काय केलं, तिने काय केलं, हिचं काय, तिचं काय, कामकाजच जमाना आहे. आणि निश्चितपणे आत्तासुद्धा त्यांनी संपदा, डॉक्टर संपदाच्या आत्महत्येप्रकरणी पीडिताचं चारित्र्य
आता तुम्ही रुपाली चाकणकरांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा असेल किंवा त्या महिलेविरोधात कोणती कायदेशीर कारवाई
मी कायदेशीर मी कायदेशीर कारवाई करणार. आणि आता मी नाही वरिष्ठ नेत्यांना तक्रारी करणार, मी कायदेशीर, कारण का ही रुपाली पाटील स्वतः सक्षम आहे न्याय घेण्यास.
तसंही या सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतोय, जे विरोधक असतील, तुम्ही स्वतः असेल, प्रत्येक व्यक्ती त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतोय. आता अजितदादा त्यांचा राजीनामा घेतील का? तुम्ही स्वतः त्या पक्षात आहेत, काय एकंदरीत हवा चालू आहे राजीनामा? काल सोशल मीडियावरती एका महिलेचा व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये एक महिला रक्तबंबाळ अवस्थेत असल्याचं दिसत होतं आणि त्यांना मारहाण केल्याचा आरोप त्या महिलेने केला. या महिलेने असा थेट आरोप केला की रुपाली ठोंबरे पाटील यांनी मला घरात येऊन मारहाण केली. या सगळ्यात एक विशेष गोष्ट होती ती म्हणजे त्यावेळी रुपाली ठोंबरे पाटील ज्या होत्या त्या बीडमध्ये होत्या. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबांची भेट घेण्यासाठी त्या तिथे गेल्या होत्या. त्यानंतर ना अनेक प्रश्न उपस्थित झाले की त्या तिथे आहेत तर यांना मारहाण कोणी केली. रुपाली ठोंबरे पाटील या पुण्यात येण्या अगोदरच त्यांचा एक दुसरा व्हिडिओ व्हायरल झाला, तो म्हणजे की त्यात त्या म्हणत होत्या की आमचा कौटुंबिक किंवा एक मला याच्यात राजकारण नको आहे, त्या माझ्या मैत्रिणी आहेत. हे सगळं एकंदरीत प्रकरण काय आहे हे जाणून घेऊयात. आता आपल्यासोबत ताई आहेत. ताई, काय सांगाल, एकीकडे ते महिला तुमची मैत्रीण असल्याचं म्हणते आणि दुसरीकडे ती आरोप करतील, मात्र तुम्ही त्यावेळेस बीडमध्ये होता.
मुळामध्ये सांगू का, सोशल मीडियावर एक ट्रेंड सुरू झाला आहे की लाईव्ह करायचं, एखाद्याला बदनाम करायचं, धमकी देणं, ब्लॅकमेलिंग करणं, हे सगळे प्रकार होतात. माझ्यासाठी जेव्हा तुम्ही फोन तुमचा मीडियाचा मधनं मला ज्या लिंक आली तेव्हा मी मीडियाला म्हणले मी तर बीडमध्ये आहे, मला काहीच प्रकार माहीत नाही, मी माझं लाईव्हही केलं. परंतु ही महिला कोण, तर ही महिलेचं नाव आहे माधवी मंदार खंडाळकर, लग्नापूर्वीचं नाव आहे माधवी रवींद्र रणधीर. ही हुजूरबागेत होती, एस पी कॉलेजमध्ये होती आणि ही मी मनसेमध्ये लोकप्रतिनिधी असताना दोन हजार एकोणीसला ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जेव्हा रुपाली चाकणकर अध्यक्ष होत्या तेव्हा गौरी जाधव यांच्यासोबत काम करत होते. लक्षात घ्या. आता सहा सात वर्षाला माझा ना माधवी मंदार खंडाळकरशी संबंध, ना पोस्ट, ना त्या माझ्या अकाउंटला, ना मी त्यांच्या अकाउंटला आहे.
अचानकपणे कोणती तरी माधवी खंडाळकर पोस्ट करतात आणि डिलीट करतात, मला तीही माहिती नाही. अचानकपणे ही लाईव्ह येते, ते लाल दिसते कुंकू, तो व्हिडिओ बघितल्यावर समोरचं म्हणाल अरे खरंच मारले, पण त्याच्यामध्ये कोणीच दिसत नाही, ना मी दिसते ना माझी बहीण दिसते ना माझा परिवार दिसतोय. असं समजू आपण, जर माझ्या घरातल्यांनी हे काही गोष्ट केली असती तर होईल ना कारवाई, बरोबर आहे ना? मग ते मी इथे यायच्या आतच तो ना तिचा दुसरा व्हिडिओ आला, त्याच्यामध्ये चेहरा समोर दिसतोय, जो काही पहिलावाला दिसत होता त्या कुठल्याच खाच खुणा दिसत नाहीये. त्यामुळे माझी सोशल मीडियातनं विनंती आहे लोकशाहीच्या चौथा स्तंभ असलेल्या मीडियाला की आपण बातम्या जा अत्यंत तपासून लावा. एखादं राजकारणात आहे त्याला बदनाम करण्यासाठी कोण करतंय का, ब्लॅकमेल करण्यासाठी करतायत का? आता ठीक आहे, तिथं रुपाली पाटील ठोंबरे खमकी आहे, याच केसेस रुपाली पाटील सोडवते करते म्हणून मला ते अंदाज होता, मी त्याचा लोड घेतला नाही. परंतु काही वृत्त मीडियानी डायरेक्ट त्या बातम्या लावल्या. जी गोष्ट घडली नाही त्या गोष्टीचं उत्तर मी द्यायला का येऊ, कशासाठी येऊ? एखाद्या फेमस प्रसिद्ध असलेल्या व्यक्तीचं नाव घेऊन तिला बदनामीसाठी कुणीतरी सांगितलं असेल तर ही तिची बदनामी होत नाही का? तो व्हिडिओ तिने नंतर डिलीट केला, जो काही मारते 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 शेअर करा शेअर करा म्हणलेला तो व्हिडिओ डिलीट केला. ह्या सोशल मीडियाचे पोर्टल आणि बाकीच्या आणि खास करून शरदचंद्रजी गटातल्या एन सी पी पेजच्या लोकांनी तो डाउनलोड केला आणि तो डाउनलोड व्हिडिओ त्यांनी पोस्ट केला. कशासाठी? कुणी तुम्हाला अधिकार दिला? तुम्ही त्याची माहिती घेतली? जर ती लिंक डिलीट झालेली आहे म्हणजे त्याला कोणताही थारा नाही आहे, ज्यांनी केली त्यांनी डिलीट केली. मग तुम्हाला इतर लो सोशल मीडियावरच्या लोकांना काय प्रूफ करायचं आहे? म्हणजेच एन सी पी शरदचंद्रजी पवार या गटाने माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करण्यासाठी तो व्हिडिओ परत शेअर केला.
ताई, मग या सगळ्यात तुम्ही रुपाली चाकणकर यांच्यावर देखील आरोप केलाय की त्यांनीच ती जी महिला आहे त्यांना बोलायला लावलं या सगळ्या गोष्टी, तर याच्याकडे म्हणजे तुम्ही कोणत्या पुराव्याच्या आधारे, कोणत्या मुद्द्यांच्या आधारेवर तो आरोप केला?
मला माहिती आहे, कारण का ही जवळजवळ तिसरी वेळ आहे. पहिली वेळ तुम्हाला सांगते की वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये मी नाही आयोगावर आरोप केले, ज्या पीडित आहेत मयुरी हगवणे त्यांनी केली किंवा ज्यांच्या तक्रारी होत्या त्यांनी केली. त्यावेळेला ते फक्त छोटंसं लेकरू मी त्या आजी आजोबांना आणून दिलं. तर चाकणकरांनी माझा पोलीस स्टेशनमध्ये दोन हजार एकोणीसला उर्मिला मातोडकरला ज्या माणसाने घाण शिव्या दिल्या होत्या त्याला जशाच तशा शिव्या देण्याचा जो व्हिडिओ होता, जो मीच पोस्ट केला होता, तो व्हिडिओ त्यांनी पोस्ट केला. त्या काय झाले चाकणकरांना ना नाचता येईना अंगणवाकडे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एवढी मोठी संधी, जबाबदारीचं पद दिलं, पण त्याला काम त्यांना काम करता येत नाही. त्या त्याच भूमिकेत आहे, फिर भी कबू सा सास बहू थी. हिने काय केलं, तिने काय केलं, हिचं काय तिचं काय, कामकाजच जमा नाही. आणि निश्चितपणे आत्तासुद्धा त्यांनी संपदा डॉक्टर संपदाच्या आत्महत्येप्रकरणी पीडिताचं चारित्र्य हनन केलं. कशासाठी?
आणि ते महाराष्ट्राला पटलं नाही. महाराष्ट्राने त्याचा निषेध व्यक्त केला, महाराष्ट्राने त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. तो रोष त्यांना आहे. आणि काल नेमकं ज्यां त्यांनी जे सातवनपरी जायला पाहिजे होतं, मी तिथं गेल्यामुळे त्यांचा त्यांना तो त्रास झाला आणि त्यांनी ते माधवी खंडाकर यांना करायला लावलं. जुने सगळे फोटो काढा, तुम्हाला पुरावे दिसतील.
ताई, मग आता तुम्ही रुपाली चाकणकरांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा असेल किंवा त्या महिलेविरोधात कोणती कायदेशीर कारवाई कराल?
मी कायदेशीर मी कायदेशीर कारवाई करणार आणि आता मी नाही वरिष्ठ नेत्यांना तक्रारी करणार, मी कायदेशीर, कारण का ही रुपाली पाटील स्वतः सक्षम आहे न्याय घेण्यासाठी. जर सातत्याने तक्रारी देऊन तिला ती, हा रुपाली पाटीलचा प्रश्न नाही आहे, काही महिला डिप्रेशनमध्ये जाऊन आत्महत्या करतायत. महिला आयोगाच्या पदावर असणारी बाई जर महिलांना छळत असेल तर याची दखल घेतली पाहिजे. समाजात तो संदेश जाता कामा नये की महिला आयोगच पिळवणूक करतायत. त्याच्यामुळे मी माझी कायदेशीर ॲक्शन घेणार आणि माझ्यावर केलेला जो काही त्यांनी खोटा आरोप बनाव आहे, Saam दाम दंड भेदांनी रुपाली चाकणकरांना मी दाखवणार. त्यावेळी वाटलंच तर मी माझं लाईव्ह सतत चालू ठेवेल आणि लाईव्हमध्ये मी त्यांना तो सगळ्या गोष्टीचा जाब विचारेल, कारण का आता अति झालं, अति झालं. अरे आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहोत, राज्याचे महत्त्वाचे प्रश्न समोर आहेत, ते सोडायचं आणि हे काय म्हणजे कोण लाईव्ह करते, कोण कुणावर खोटे आरोप करते आणि त्याला मी उत्तर द्यायला साठी माझा वेळ वाया घालवायचा. माझ्यासाठी आत्ता आत्महत्या केलेली संपदा मुंडे ही महत्त्वाची आहे, तिच्या घरचे महत्त्वाचे आहेत, त्याच्यात ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्यांना त्या त्रुटी राहता कामा नये, जेणेकरून गुन्हेगारांना शिक्षा मिळेल, हे काम माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे चाकणकरांना हे काय खेळ खेळायचे खेळत राहावे, त्यांनी बनाव केलेला वार त्यांना जशाचा तसा मी पाठवून दिलेला आहे.
आता सई, या सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतोय, जे विरोधक असतील, तुम्ही स्वतः असेल, प्रत्येक व्यक्ती त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतोय. आता अजितदादा त्यांचा राजीनामा घेतील का? तुम्ही स्वतः त्या पक्षात आहेत, काय एकंदरीत हवा चालू आहे राजीनाम्यासंदर्भात?
एकतर रा तिचे राजीनाम राजीनाम्याची मागणी संपूर्ण महाराष्ट्रातल्या माता भगिनी बंधूंनी केलेली आहे. त्यांनी जे चारित्र्य हनन केलं पीडिताचं त्याच्यावरनं केलेली आहे. याची पूर्ण याचा पूर्ण निर्णय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि त्यांच्यावरती राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा घेतील. पण त्यांनी घेण्यापेक्षा चाकणकरांनी नैतिकता स्वीकारून की त्या चुकलेल्या आहेत, त्यांनी एका पीडितेचं खरंच चारित्र्यहनन केलेलं आहे, त्याची एकतर त्यांनी कधीच दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे होती, म्हणजे राजीनामा मागितला नसता, परंतु त्यांना ते समजत नाही कामकाज, त्यांचा तोरा एक वेगळा असतो आणि मग आता त्या नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा द्यावा.
नक्कीच काल ज्या महिलेचा व्हिडिओ व्हायरल झाला होता तो व्हिडिओ रुपाली चाकणकरांनी त्या महिलेला करायला लावला होता, असा थेट गंभीर आरोप रुपाली ठोंबरे पाटील यांनी केलेला आहे. आणि विशेष म्हणजे आता त्या कायदेशीर कारवाई देखील चाकणकरांविरोधात करणार आहे. त्यामुळे एकंदरीत हे प्रकरण आता नेमकं कोणतं वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाइम्स ऑफ महाराष्ट्र.
अ, नमस्कार, मी माधवी खंडाळकर. आज दिवसभरामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्यात कुठलीही राजकीय घडामोडी नव्हती. मी अ, रुपाली पाटील असू दे, प्रिया पाटील असू दे, आम्ही खूप लहानपणापासून एकत्र होतो. काही गैरसमजुतीमधून आणि काही गोष्टींमधनं हे वादविवाद वाढत चालले होते. गेले बरेच वर्ष एकमेकांना आम्ही तोंडसुद्धा दाखवत नव्हतो. अचानक या सगळ्यांमधनं अ, काही ना काही असतात गैरसमज करणारे लोक आणि त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये काही गोष्टी राहून गेलेल्या असतात, त्यातून ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर ते सगळे वाद आम्ही आता पर्सनली एक परिवार समजून मिटवत आहे. त्यामुळे प्लीज याचं कोणी कुठल्याही प्रकारचं राजकारण करू नये असं मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.